महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा उद्या मुंबईत शपथविधी पार पडणार आहे आणि त्यासाठी मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये भव्य दिव्य तयारी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय समोर 3 मोठे स्टेज तयार करण्यात आलेले आहेत आणि देशभरातले अनेक VVIP guest या शपथविधीसाठी उद्या उपस्थित असताना पाहायला मिळणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमासाठी भगव्या रंगाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आल्याचं देखील आपण पाहतोय. मुख्यमंत्री पदाची देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत, उपमुख्यमंत्री पदाची अजित पवार शपथ घेणार आहेत. यासोबतच Eknath शिंदेच्या शिवसेनेतून एक उपमुख्यमंत्री असणार असल्याची देखील माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. सध्या जोरदार तयारी आझाद मैदानात कार्यक्रमाची सुरू आहे. हजारो खुर्च्या या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत. यासोबतच क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी स्टेज बांधणं, यासोबतच मोठं छत बांधण्याचं काम देखील सुरू आहे. खरं तर सध्या हिवाळा आहे, ऊन देखील काही प्रमाणात कडक लागत असतं आणि त्यामुळेच कुठेतरी ही व्यवस्था आपण करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 3 वेगवेगळे इथं छत तयार करण्यात आलेले आहेत आणि मोठे स्टेज देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत साधारणपणे 20 पेक्षा जास्त मंत्री देखील उद्या शपथ घेतील अशा पद्धतीची माहिती आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खरं तर पोलीस बंदोबस्ताची जी व्यवस्था आहे ती आजपासूनच मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेली आहे. आझाद मैदानाला सध्या पोलिसांचा गराडा आपल्याला पाहायला मिळतोय. चारी बाजूला पोलीस, यासोबत राज्य राखीव पोलीस, यासोबतच होमगार्ड यांची देखील संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मोठ्या प्रमाणात हा शपथविधी सोहळा पार पडतोय आणि संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या राजकारणाकडे लागलं होतं, त्यामुळं उद्याच्या शपथविधीकडे देखील लक्ष लागणार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. 10 ते 11 दिवस आता उलटलेत, मात्र अजूनही मुख्यमंत्र्यांना शपथ घेतलेली नाहीये आणि त्यामुळे एकीकडे विरोधक जोरदार टीका करत असताना उद्याचा शपथविधी सोहळा मात्र भव्य दिव्य महायुती करण्याच्या तयारीत आहे आणि त्यासाठी अनेक VVIPs लोक उद्या मुंबईमध्ये दाखल होतील आणि शपथविधीला उद्या संध्याकाळी 5 वाजता उपस्थित राहतील. कॅमेरामन गजानन बाळापूरकर, निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.